एखादी चांगली सवय लावायला किंवा एखादी वाईट सवय मोडायला ती गोष्ट एकवीस दिवस करावी असं म्हणतात. आता हे एकवीस दिवसाचं काय बरं गणित आहे, त्याचं काय महत्व आहे, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सुरुवात करूयात ह्या एकवीस नंबरपासून. न्यूमरोलॉजीमध्ये हा एकवीस नंबर सुद्धा महत्वाचा म्हणून समजला जातो. इंटरेस्टिंगली, जेव्हा गर्भधारणा होत असते तेव्हा गर्भधारणेनंतर अठरा ते बावीस दिवसांमध्ये जी पहिली पेशी तयार होते ती म्हणजे आपली न्यूरॉन सेल आहे. म्हणजेच जेव्हा आपण एखादी गोष्ट एकवीस दिवस वारंवार करतोय तेव्हा त्याचा परिणाम आपल्या ह्या मेंदूच्या पेशींवर घडत असतो, Nervous system घडत असतो. सेकंड इंटरेस्टिंग फॅक्ट अशी आहे की आपल्या त्वचेचा जो लेअर आहे तो एकवीस दिवसामध्ये चेंज होऊन जातो. म्हणजे जवळपास महिन्याभरात तुमची त्वचा पूर्णतः बदललेली असते. याचाच अर्थ असा की हा एकवीस दिवस करण्याचा जो कुठला उपक्रम आहे त्याने तुमच्या नर्वस सिस्टीमवर आणि स्किनवरती परिणाम होतो, म्हणजेच तुमच्या शरीरावरती त्याचा परिणाम होतो. याने फायदा काय होतोय, तर जेव्हा एखादी गोष्ट तुम्ही एकवीस दिवस नियमितपणे करताय तेव्हा एक सवय लागायला लागते ती गोष्ट करण्याची, आणि ही हॅबिट बिल्डिंगसाठी ती गोष्ट एकवीस दिवस करणं गरजेचं आहे. Because of twenty one days of practice आपली व्हायब्रेशन्स, आपल्या ऑरामधली व्हायब्रेशन्स ग्रॅज्युअली इन्क्रीज व्हायला लागतात आणि मग एखादी चांगली सवय करायची असेल तर त्याच्या व्हायब्रेशन्सपर्यंत आपण पोहोचू शकतो, किंवा एखादी वाईट सवय मोडायची असेल तर त्याची व्हायब्रेशन्स, त्याच्या एनर्जीज आपण डिझॉल्व्हही करू शकतो. एक उदाहरण घेऊयात, जसं की, अ, एक आमच्याकडे स्टुडंट होता, त्याची इच्छा अशी होती की मला आहे ना रोज मेडिटेशन करायचं आहे, बट अनेक वेळेस त्याने प्रयत्न करून सुद्धा त्याचं काही मेडिटेशन रोज व्हायचं नाही. सो मी त्याला सहज म्हटलं की why don't you take twenty one days challenge, ह्याने तुझ्या आयुष्यामध्ये नक्की बदल घडतील बघ. आणि मिरॅक्युलसली त्याने एकवीस दिवस मेडिटेशन केलं, त्याची लाईफ चेंज झाली. आता तुम्ही म्हणाल की हे घडलंय कसं, तर ह्या पाठीमागे बेसिक रिझन आहे is the will power, willingness to change. जोपर्यंत आपल्या शरीरामध्ये, आपल्या मनामध्ये ही विलिंगनेस येत नाहीये तोपर्यंत हा एकवीस आकडा सुद्धा काही विशेष जादू करेल असं नाही. त्यामुळे एकवीस दिवस एखादी गोष्ट करण्यामागचं जे शास्त्र आहे ते म्हणजे एकवीस दिवस एखादी गोष्ट विलफुली करणं, इच्छापूर्वक करणं, तर आयुष्यामध्ये बदल घडू शकतात. म्हणजे अगदी गमतीत सांगायचं झालं तर माझा एक मित्र होता, तो म्हणाला मला सिगरेट सोडायचे, मी एकवीस दिवस पिणार नाही. गमतीने त्याने एकवीस दिवस केलं, पण बावीसाव्या दिवशी त्याने नक्कीच सिगरेट प्यायली, कारण त्याची सोडायची इच्छाच नव्हती. सो सांगण्याचा मुद्दा असा की जेव्हा एखादी गोष्ट आपण नियमितपणे विथ will power करतोय तेव्हा ती गोष्ट नक्कीच आपण यशस्वीरित्या करू शकतो. याचा परिणाम बाय the way आपल्या प्रॉस्पॅरिटीवर होतो, आपल्या energy लेवलवरती होतो, आपल्या हेल्थवरती सुद्धा होतो. तो कसा, तर जेव्हा आपण एखादं मेडिटेशन नियमितपणे एकवीस दिवस करतोय तेव्हा आपल्या शरीरामध्ये डिव्हाइन energy यायला सुरुवात होते आणि ती सगळ्या चक्रांपर्यंत पोहोचते. As a result there is a lot of emotional cleansing.
आपल्या ऑरामध्ये, आपल्या मनामध्ये ज्या निगेटिव्ह इमोशन्स आहेत त्या डिवाइन energy मुळे फ्लश आउट व्हायला लागतात, क्लीन व्हायला लागतात. ॲज अ रिझल्ट आपलं मन शांत व्हायला लागतं. जेव्हा मन शांत असेल, ऑरा स्थिर असेल, तेव्हा ही energy अनेक चक्रांमध्ये पोहोचते, ज्याचा उपयोग आपल्याला रिलेशनशिप हार्मोनाइज करायला पण होतो, ज्याचा उपयोग आपल्याला प्रॉस्पॅरिटी अट्रॅक्ट करायला सुद्धा होतो. त्यामुळे जर तुम्ही एकवीस दिवस नियमितपणे मेडिटेशन केलं with the intention, with a intensity की मला एकवीस दिवस पूर्ण करायचं आहे, तर नक्कीच आयुष्यामध्ये जो बदल घडवायचा आहे तो बदल तुम्ही घडवून आणू शकता. हा व्हिडिओ बनवण्यामागचा माझा उद्देश असा आहे की तुम्ही एखादी कृती पूर्ण इच्छाशक्ती ठेवून नियमितपणे एकवीस दिवस करावी आणि नक्कीच आयुष्यामध्ये जो बदल हवाय तो घडवून आणावा. या व्हिडिओच्या माध्यमातून जर तुम्हाला असं इन्स्पिरेशन मिळत असेल तर मला कमेंट्समध्ये कळवा की तुम्ही कुठली गोष्ट एकवीस दिवस करायची इच्छा ठेवताय. तुम्हाला वाटलं तर तुम्ही एकवीस दिवस ट्विन हार्ट मेडिटेशनचा चॅलेंज सुद्धा घेऊ शकता. Have a great twenty one days challenge ahead. From my heart to your heart, Atma Namaste.